हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आले आहे मार्च महिन्यातील MPSC चे करंट अफेअर्स. ओके फ्रेंड्स, हा आपला दुसरा पार्ट आहे. तुम्ही या लेक्चर अगोदर पार्ट 1 हा बघून घ्या. पहिली जी न्यूज आहे ती आहे पुणे हे देशातील दुसरे निवासयोग्य शहर ठरलेले आहे. देशात मोठ्या शहरामध्ये बंगळुरू आणि छोट्या शहरामध्ये शिमला ही शहरे वास्तव्यासाठी सर्वात योग्य असल्याचा निर्वाळा केंद्रीय गृहनिर्माण व शहरी विकास मंत्रालयाने दिला आहे. 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये वास्तव्यासाठी सर्वोत्कृष्ट असलेले पुणे शहर दुसऱ्या क्रमांकावर असून श्रीनगर हे अखेरच्या 49व्या क्रमांकावर आहे. जीवन सुलभता आणि महापालिकेच्या कामगिरी दर्शवणारा यंदाचा निर्देशांक जाहीर करण्यात आला असून त्यामध्ये पहिल्या 50 शहरामध्ये महाराष्ट्रातील 11 शहराचा समावेश आहे. आणि या संदर्भात झालेल्या सर्वेक्षणात जीवन सुलभतेच्या दृष्टीने त्या त्या शहरातील वास्तव्याची सुविधा, शिक्षण, आरोग्य, दैनंदिन व्यवस्था, अर्थव्यवस्था, सुरक्षितता यादी असे 13 निकष तपासण्यात आलेले आहेत आणि त्या निकषाच्या आधारे पुणे हे सगळ्यात जास्त निवासयोग्य शहर ठरलेलं आहे. 10 लाखापेक्षा लोकसंख्या असलेल्या महापालिकामध्ये इंदूरचे स्थान अव्वल राहिले असून पिंपरी चिंचवड महापालिका ही चौथ्या क्रमांकावर राहिली आहे. 10 लाखापेक्षा कमी लोकसंख्या स्थानिक प्रशासनामध्ये नवी दिल्ली ही नगर परिषद पहिल्या क्रमांकावर राहिलेली आहे. आता महाराष्ट्राच्या मॅपमध्ये आपण जर पुणे बघितलं तर पुण्यामध्ये बघा जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, भोर, पुरंदर, दौंड, शिरूर, बारामती, इंदापूर इत्यादी जिल्हे येतात. बघा आपण बघू शकतो मॅपमध्ये. आणि महाराष्ट्राच्या लोकेशनमध्ये पुण्याचं लोकेशन देखील साईड मॅपमध्ये केलेलं आहे. आशियाई जी स्पर्धा आहे 2022 साली जपानमध्ये होणार आहे. आगामी आशियाई जी स्पर्धा आहे 2022 सालची ती जपानमध्ये आयोजित केली. त्यासाठी रोड टू एशियन गेम्स या मोहिमेची घोषणा करण्यात आली आहे. जपानमधील हँगोझो येथे 2022 साली या मोहिमेला सुरुवात करण्यात आली होती. आता बघा की भारतात 1951 साली पहिल्यांदा आशियाचं स्पर्धेचं नियोजन झालं होतं. आपल्याला फोटोमध्ये दिसते की first Asian game held in New Delhi 1951. Okay, आपण फोटोमध्ये बघू शकतो जवाहरलाल नेहरू पण आपल्याला दिसत आहेत. आता 2022 साली कुठं होणार आहे? जपानमध्ये. ऑलरेडी कधी पहिली जी एशियन गेम स्पर्धा आहे ती कुठं झालेली? भारतामध्ये झालेली, नवी दिल्लीमध्ये. नेक्स्ट आपण जर पाहिलं तर नोएडा देशातील सर्वात मोठी रोबोट फॅक्टरी सुरू केलेली आहे. देशातील सर्वात मोठ्या रोबोट फॅक्टरीची सुरुवात नोएडा या शहरात करण्यात आली आहे. नीती आयोगचे CEO Amitabh Kant यांनी रोबोट फॅक्टरीचं उद्घाटन केलं. साहित्यावरील कोडचे स्कॅन या कंपनीत तयार करणारे येणारे रोबोट करू शकतात. त्या स्कॅनवरून साहित्य कोणत्या पत्त्यावर पाठवायचे तीही माहिती देते. एकाच वेळी अनेक काम करण्याची क्षमता ह्या रोबोटमध्ये आहे. 25 किलो ते 2 टनापर्यंतचे वजन रोबोट एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचू शकतो. या रोबोटमध्ये लिडार तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. म्हणजे 25 किलो ते 2 टनापर्यंत वजन एका ठिकाणावर दुसऱ्या पर्यंत पोहोचू शकतो. तसेच रोबोटमध्ये लिडार तंत्रज्ञानाचा उपयोग केला आहे. साहित्यवरील कोडचे स्कॅन करणे, कोणत्या पत्त्यावर पाठवणे हे देखील काम आता रोबोट करू शकत आहेत. ओके, आता हे जी पहिली फॅक्टरी आहे नोएडामध्ये ओपन केलेली आहे. ओके, हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला, दिल्लीच्या साईडला आहे नोएडा. भारतातील अन्न वाया जाण्याचे प्रमाण जर आपण बघितले तर ते आहे 68.7 दशलक्ष. आता हा एक संयुक्त राष्ट्राचा अहवाल मांडलेला आहे. त्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्र संघाच्या एका संस्थेने तयार केलेल्या एका अहवालावरून जगात तयार व अन्न किती घालायचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून 2019 मध्ये जगभरातून एकूण 931 दशलक्ष टन अन्न वाया गेलेले आपल्याला दिसते. भारतात वाया घालण्याला आलेल्या अन्नाचे प्रमाण हे 68.70 दशलक्ष टन एवढे आहे. म्हणजे आपण बघतो की उपासमारीने किती जण मरत आहेत आणि इथे अन्न वाया घालण्याचं प्रमाण देखील आपल्याला तुफान दिसत आहे. सन 2021 चा जर फूड इंडेक्स रिपोर्ट आपण सादर केला त्यात ही माहिती देण्यात आली आहे. त्यातील 61% अन्न घरगुती स्वरूपातील आहे, तर 26% अन्न हॉटेल आणि अन्न सेवा क्षेत्राचे आहे. म्हणजे 61% अन्न घरगुती स्वरूपात वाया जातंय. म्हणजे आपण असं काहीतरी करायला पाहिजे, जसं की बस सिस्टीम काहीतरी करायला पाहिजे की ज्यांना अन्न भेटत नाहीये त्यांना ऍटलिस्ट अन्न भेटायला पाहिजे, जे वाया जात आहे. 13% गेलेले अन्न हे रिटेल क्षेत्राचे आहे. अर्थ एकूण जागतिक अन्न उत्पादनापैकी 17% उत्पादन जे आहे जागतिक अन्नापैकी ते कचरा कुंडीत जात आहे. ही ह्यूज वेस्ट आहे. ओके, प्रदूषणाची मानके पूर्ण न करणारी सर्वाधिक शहरे महाराष्ट्रात आपल्याला आढळलेले आहेत. राष्ट्रीय स्वच्छ हवा कृती कार्यक्रमानुसार प्रदूषणाची मानके पूर्ण न करणाऱ्या शहरामध्ये महाराष्ट्राची 18 शहरे आहेत आणि 2017 प्रदूषण पातळी विचारात घेऊन या शहराची 20 ते 30% प्रदूषण पातळी कमी करायची आहे. हवेच्या गुणवत्तेची राष्ट्रीय मानके 5 वर्ष पूर्ण न करणाऱ्या शहराचा यात समावेश होतो. प्रदूषणाची मानके पूर्ण न करणाऱ्या शहरांमध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, चंद्रपूर, औरंगाबाद आदी शहरांचा समावेश आहे. वसई विरार महापालिका क्षेत्रात यात अगदी अलीकडे समावेश केला आहे. महाराष्ट्रातील वायू प्रदूषणात सर्वाधिक वाटा असलेली वाहने, उद्योग आणि बांधकाम क्षेत्र, औष्णिक उद्योग प्रकल्पासह तसेच इंधनामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा देखील खूप मोठा वाटा आहे. आता महाराष्ट्रामध्ये ह्याच्यामध्ये 18 शहरं आहेत, त्याच्यावरून आपल्याला समजतंय की जी मानके आहेत ती कुणी फॉलो करत नाहीये आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ती करायला पाहिजे. ऍक्च्युली प्रदूषणाची जी पण ठरवलेली मानके आहेत त्यांनी फॉलो करायला पाहिजे होती, ज्याच्याकरून आपल्याला महाराष्ट्रातील पोल्युशन कमी होईल, त्याच्यात भारताचं पोल्युशन कमी होईल. नासाच्या गाडीची मंगळावर पहिली सफर झालेली आहे. नासाच्या पर्सिव्हरन्स, आपण ही फेब्रुवारी मंथ मध्ये देखील बघितलं होतं की पर्सिव्हरन्स बद्दल डिटेल पाहिली होती आपण. नासाच्या पर्सिव्हरन्स या बग्गीसारख्या गाडीने मंगळाच्या पृष्ठभागावर पहिला फेरफटका पूर्ण केला असून 6.5 मीटर अंतर या गाडीने कापले आणि विज्ञान प्रयोग सुरू करण्यासाठी या गाडीने अंतर कापले आहे. ही गाडी 33 मिनिटं सफारीवर होती. पहिले 4 मिनिटं गाडी सरळ गेली, नंतर 50 अंश कोनातून वळली, डावीकडे वळली, नंतर 2.5 अंतर कापून परत आली. सध्या ती एका तात्पुरत्या उभ्या राहण्याच्या ठिकाणी आलेली आपल्याला दिसते.
पर्सिव्हरन्स रोव्हर ही नासाच्या जेट प्रॉपल्शन लॅबोरेटरीने तयार केली असून या गाडीला 6 चाके आहेत. गाडी व्यवस्थित चालू आहे हे आता स्पष्ट झाल्याने वैज्ञानिकाचा आत्मविश्वास वाढला आहे आणि वैज्ञानिक उद्दिष्ट पूर्ण करताना रोवर गाडीचे 200 मीटर अंतर कापू शकेल असं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्थसंकल्पाचा एक स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे, तरी एक तुम्हाला समरी देण्यासाठी हा अर्थसंकल्प मी जस्ट इथे मांडलेला आहे. आता 2021-22च्या आर्थिक वर्षासाठीचा समरी आहे ही. ओके, मी तुम्हाला लेक्चर इन डिटेल घेतलेला आहे. शेतकरी, महिला, युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक याचा विचार करत आरोग्य, शिक्षण, नगर विकास, पायाभूत सुविधा इत्यादी चा समावेश आपल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या केलेला आहे. उस्मानाबाद, सिंधुदुर्ग, अमरावती, रायगड, परभणीत मेडिकल कॉलेज उभारणार आहे, पहिला पॉईंट. दुसरा, पुण्यात रिंग रोडची घोषणा केली, त्यासाठी 24,000 कोटीचा निधी. पुणे नाशिक रेल्वे मार्ग उभारणार आहेत, त्यासाठी 16,139 कोटीची तरतूद केली आहे. रस्ते विकासासाठी 12,950 कोटीच्या निधीची तरतूद केली. शिवडी न्हावा शेवा प्रकल्प 2022 ला पूर्ण होणार. युवकासाठी नवी कौशल्य विद्यापीठ राज्यात सुरू करण्याला परवानगी मिळाली आहे. मुंबईत रेल्वे रुळावर 7 उड्डाणपूल उभारणार आहेत. शासकीय रुग्णालयामध्ये आग प्रतिबंधक यंत्रणा बसवणार आहेत आणि जागासाठी देखील 2560-70 कोटीची तरतूद केलेली आहे. नाशिक मुंबई एक्सप्रेसवे समृद्धी मार्गावर मेगा इलेक्ट्रिक चार्जिंग सेंटर उभारणार आहेत. पुण्यात आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ उभारणार आहेत. राज्यातील प्राचीन मंदिराचे 8 प्राचीन मंदिराचे जतन करणार आहेत. पशुसंवर्धन आणि मत्स्य विभागासाठी 3700 कोटीची तरतूद आहे. जलसंपदासाठी 12,919 कोटीची तरतूद, तर आपत्ती व्यवस्थापनासाठी 11,315 कोटीची तरतूद केली आहे. कोरोनाच्या काळात राज्यात मोठी आर्थिक गुंतवणूक 1.12 लाख कोटीची करार पूर्ण, 3 लाख नवीन रोजगार अपेक्षित आहेत. पुण्याजवळ एक नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारणार आहे. ज्येष्ठ पत्रकाराच्या निवृत्ती वेतनात 10 कोटीची तरतूद केलेली आहे. जीर्ण अवस्थेत असलेल्या शाळेच्या पुनर्जीवनासाठी 3000 कोटीची तरतूद आहे. वसई ते कल्याण जलमार्ग सुरू करणार आहेत. कोलशेत, काल्हेर, डोंबिवली, मीरा भांडीला जेटी उभारणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना बसने मोफत प्रवास देण्याचा मानस सरकारचा आहे. महिलांच्या नावे घर खरेदी केल्यास मुद्रांक शुल्कात 1% सवलत देणार आहेत. मद्यावर करवाढ 65% करणार आहेत. बस स्थानकाच्या विकासासाठी 1400 कोटीची तरतूद आणि परिवहन विभागासाठी 2570 कोटीची तरतूद केली आहे. नाशिक मुंबई एक्सप्रेसवे समृद्धी मार्गावर मेगा इलेक्ट्रिक चार्जिंग सेंटर उभारणार आहेत. पूर्वमुक्त भागाला विलासराव देशमुखचे नाव देणार आहे. सारटी आणि बार्टी संस्थाला प्रत्येकी 150 कोटीची तरतूद करणार आहे. म्हणजे आपण हे आपण ओव्हरव्ह्यू एक समरी बघितलेली, आपण स्पेशल लेक्चर मी जसं सांगितलं अर्थसंकल्पावरचं, आपण टाकलेला आहे. ओके, व्हेनेझुएलामध्ये 10 लाखाची चलनी नोट प्रसिद्ध झाली आहे. आता व्हेनेझुएला सरकारने 10 लाखाची जी चलनी नोट बाजारात आणली. बोलीवर व्हेनेझुएला चलन असून डॉलरमध्ये 10 लाख बोलीवरच्या नोटीची किंमत अर्धा डॉलर म्हणजे 35 रुपये आहे. तेलाच्या जोरावर कधी काळी संपन्न असलेला व्हेनेझुएला सध्या अत्यंत दरिद्री झाला आहे. त्या देशात चलनाची काहीच किंमत राहिलेली नाही. लोक पोतभर पैसे घेऊन जात आहेत. व्हेनेझुएलाचं इतकं कर्जबाजारी झाला होता व्हेनेझुएला, गेल्या वर्षीच ही न्यूज होती व्हेनेझुएला. त्यामुळे त्यांच्या चलनाची किंमत काहीच राहिलेली नाहीये. म्हणजे पूर्ण अर्थव्यवस्था व्हेनेझुएलाची ही ढासळलेली आपल्याला दिसते. 12 मार्चला क्वाड देशाची पहिली बैठक संपन्न झालेली आहे. 12 मार्च त्यासाठी आपण बघतो क्वाडमध्ये कुणाकुणाचा समावेश होतो, भारतासह अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया सदस्य आहे. यांना काय आपण चीनला टॅकल करण्यासाठी क्वाड देशाची स्थापना केलेली आहे. आता ही चार देशाची एक पहिलीच बैठक होणार आहे. पृथ्वी निरीक्षणासाठी इस्रोकडून रडार निर्मिती होणार आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोने अमेरिकेच्या नासा या संस्थेसमवेत उपग्रहावर संयुक्त पृथ्वी निरीक्षण करण्यासाठी हा उच्च विवर्तनक्षम रडारची निर्मिती केली. त्याच्या मदतीने पृथ्वीच्या अधिक स्पष्ट प्रतिमा घेता येणार आहे. नासा आणि इस्रो यांच्या निसार संयुक्त प्रकल्पात दुहेरी कंपता LSN band असलेले रडार पृथ्वी निरीक्षणासाठी वापरले जाणार आहेत. निसार हे दोन वेगवेगळ्या क्रमपता ए बँड, एस बँड साठी असलेली पहिली मोहीम आहे. यात पृथ्वीचे निरीक्षण काही सेंटीमीटर विवर्तनापर्यंत शक्य होणार आहे. नासा आणि बंगळुरू येथे भारतीय अवकाश संशोधन संस्था यांनी याबाबतचा भागीदारी करार 30 सप्टेंबर 2014 रोजी केला. ही मोहीम 2022 मध्ये सुरू होणार असून इस्रोच्या श्रीहरिकोटा येथील नेल्लोर जिल्ह्यात श्रीहरिकोटा येथून उपग्रह रडारसह पाठवला जाणार आहे. नासाने यात एल बँड SAR ची व्यवस्था केली असून वैज्ञानिक माहिती व GPS सर्व्हर्सची देखील यामध्ये उपलब्धता केलेली आहे. नेक्स्ट आपण जर पाहिलं न्यूज जी आहे आपली ती रशिया चीन मिळून चंद्राबाबत संशोधन करणार आहेत. चंद्राच्या पृष्ठभागावर चंद्र संशोधन स्टेशन तयार केले जाणार असल्याचे चीन आणि रशियाने म्हटले आहे. दोन्ही देशांमधील अंतराळ सहकार्यात नवीन पर्वाची सुरुवात या निमित्ताने होणार आहे. हे संशोधन केंद्र सर्वसमावेशक वैज्ञानिक प्रयोगाचा तळ असेल. यासाठी दीर्घकाळासाठी खगोलशास्त्रीय कार्य देखील केले जाणार आहे. हे संशोधन स्टेशन चंद्राच्या पृष्ठभागावर चंद्राच्या कक्षेत तयार केले जाणार आहे. या प्रकल्पाबाबत चीनची राष्ट्रीय अंतराळ संस्था व्यवस्थापक झेंग केजिहान आणि रशियाची अंतराळ संस्था रोस्कोस्मॉसचे प्रमुख त्रिमित्री रोगोझिन यात एक सामंजस्य करार झाला. 2003 मध्ये पहिली चंद्रभूमी सुरू केल्यापासून स्वतःचा एक वेगळा मार्ग निवडायला तयार झाला. म्हणजे स्कोमोस आणि चीनची जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे याच्यामध्ये टॅगअप झालेला आहे की ते चंद्राबाबत एक संशोधन दोघं मिळून करणार. ओके, INS Karanj नौदलाच्या सेवेत दाखल झाला आहे. आता बघ फोटोमध्ये बघू शकतो INS Karanj कसा आहे.
भारतीय नौदलासाठी स्कॉर्पियन प्रकाराची तिसरी पाणबुडी INS Karanj मुंबईच्या नौदल गोदीत झालेल्या औपचारिक कार्यक्रमात नौदलाच्या सेवेत दाखल झाली. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान कमांडिंग ऑफिसर असलेले माजी नौदल प्रमुख ॲडमिरल VS Shekhawat या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. फ्रान्सच्या मे नेव्हल ग्रुप या कंपनीच्या संयुक्त सहभागाने भारतात माझगाव डॉक शिप बिल्डर्स या मुंबईतील कंपनीतर्फे स्कॉर्पियन श्रेणीतील एकूण 6 पाणबुड्याची निर्मिती केली जात आहे. ओके, नेक्स्ट जे आपण न्यूज बघू शकतो ती फ्रान्सकडून प्रथमच अंतराळात युद्ध सराव चालू झाला आहे. फ्रान्सने या आठवड्यात पहिल्यांदाच अवकाशात लष्करी अभ्यास चालू केला आहे. अंतराळातून होणाऱ्या हल्ल्यापासून फ्रान्सचे उपग्रह आणि इतर संरक्षण उपकरणाचे संरक्षण करण्यासाठी क्षमता तपासून पाहण्यासाठी अंतराळातील युद्ध सराव चालू केला आहे. अशा प्रकारे अंतराळात युद्ध सराव करणारे फ्रेंच सैन्यासाठी आणि युरोपमधील पहिलेच असल्याचे ते म्हणाले. अंतराळातील युद्ध सरावाचे कोड नाव ॲस्टरेक्स असे आहे. फ्रान्सने 1965 साली अवकाशात सोडलेल्या पहिल्या उपग्रहाच्या नावावरून हे नाव देण्यात आलेले आहे. या युद्ध सरावाअंतर्गत ऑपरेशन रूम मध्ये 18 वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी कारवाईचा अनुभव घेतला जाणार आहे. या युद्ध सरावामध्ये अंतराळातील धोकादायक पदार्थ, फ्रान्सच्या उपग्रहांना धोका असलेली परिस्थिती, अंतराळातून हल्ला करण्याची क्षमता असल्या विदेशी शक्तीचा सामना करण्याची फ्रान्सच्या लष्कराला करावा लागणार आहे. अमेरिकेतील नवीन स्पेस फोर्स आणि जर्मनीतील स्पेस एजन्सी फ्रेंच युद्ध सरावामध्ये भाग घेत आहेत. म्हणजे आपण बघतोय की आता युद्ध स्पेसमध्ये पण लागायच्या तयारीत आहे की स्पेसमध्ये पण सगळेजण आपली क्षमता काय आहे हे चेक करून बघत आहेत. ओके, तर फ्रान्सने युद्ध अभ्यास केलेला आहे, त्याच्यासोबत अमेरिका आणि जर्मनी देखील ह्याच्यामध्ये भाग घेताना आपल्याला दिसतात. फ्रान्स अंतराळ सुरक्षा दल म्हणजे सुरक्षा दल पण स्थापन झालं 2019 ला आणि 2025 पर्यंत त्यांनी 500 तज्ज्ञ सहभागी होण्याची अपेक्षा ह्याच्यामध्ये हे केलेली आहे. जगातील अतिशय प्रदूषित 30 शहरापैकी 22 जे शहर आहेत ते भारतातील आहेत. जगात प्रचंड प्रदूषित राजधानीच्या शहरात दिल्लीचा समावेश होतो. हा अहवाल कुणी प्रस्तुत केलाय? IQAR या स्विस संघटनेने वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट 2020 चा रिपोर्ट अहवाल प्रस्तुत केला. वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्टनुसार 30 शहरापैकी 22 शहरे भारतातील आहेत आणि हा अहवाल कोणी प्रस्तुत केला? IQAR. दिल्लीचा हवेचा दर्जा 2019 पासून 2020 पर्यंत 15% सुधारला असल्याचे अहवालात म्हटलेले आहेत. दिल्लीच्या हवेचा दर्जा सुधारला असला तरी प्रदूषित शहरात दिल्लीचा 10वा क्रमांक आहे. जगात प्रचंड प्रदूषित राजधानीच्या शहरात दिल्ली ही वरच्या स्थानी आपल्याला आढळलेली दिसते. दिल्लीशिवाय जगातील अतिशय प्रदूषित 30 शहरापैकी 21 शहरात उत्तर प्रदेशातील गाझियाबाद, बुलंदशहर, बिसराख, जलालपूर, नोएडा, ग्रेटर नोएडा, कानपूर, लखनौ, मेरठ, आग्रा, मुझफ्फरनगर, राजस्थानमधील भिवारी, हरियाणामधील फरीदाबाद, जिंद, हिसार, फतेहाबाद, बंदवारी, गुरुग्राम, यमुनानगर, रोहतक, बिहारमधील मुझफ्फरनगरचा देखील समावेश हे अतिशय प्रदूषित शहरामध्ये होतो. अहवालात अतिप्रदूषित शहरात चीनमधील शिंगजियांचा समावेश असून 9 भारतीय शहरे आहेत. जगात दुसऱ्या क्रमांकावर प्रदूषित शहर गाझियाबाद, त्यानंतर बुलंदशहर, बिसराख, जलालपूर, नोएडा, ग्रेटर नोएडा, कानपूर, लखनौ, भिवारीचा देखील क्रम आपल्याला वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट मध्ये लागतो. आता नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे पंतप्रधान मोदीचे प्रधान सल्लागार PK Sinha यांचा राजीनामा आलेला आहे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1977च्या बॅचचे ते अधिकारी होते. सिन्हा यांनी सप्टेंबर 2019 मध्ये पंतप्रधानाच्या प्रधान सल्लागारपदी त्यांची नेमणूक झालेली होती. तर त्यांनी पर्सनल रिझनमुळे त्यांनी बहुतेक राजीनामा दिला आहे असं म्हटलेलं आहे. मुंबई हे सर्वात श्रीमंत शहर आहे. देशात कोट्याधीश आणि मध्यमवर्गीय कुटुंबात वाढ झाली असून हुरुन इंडियाच्या वेल्थ रिपोर्ट 2020 नुसार, म्हणजे हे सगळे अहवालच आहेत, महामारी असून 4.12 लाख नवीन कोट्याधीश आणि 6.33 लाख नवीन मध्यमवर्गीय कुटुंब वाढली आहेत. नव्या कोट्याधीशामध्ये 3000 कुटुंब अशी होती ज्याची नेटवर्क 1000 कोटी रुपयापेक्षा जास्त होती. ते सुपर रिचच्या श्रेणीमध्ये समाविष्ट होते. मुंबईत 16,933 कोट्याधीश कुटुंब आहेत. त्याच्या देशाच्या जीडीपीत 6.164% वाटा आहे. 16,000 कोट्याधीशासह नवी दिल्ली दुसऱ्या आणि कोलकाता 10,000 कोट्याधीशासह तिसऱ्या स्थानावर आपल्याला दिसते. राज्याबाबत बोलायचे झाले तर 56,000 श्रीमंतासह महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि गुजरातचा क्रमांक लागतो. आता संयुक्त राष्ट्राकडून जगातील सर्वात आनंदी देशाची यादी जाहीर झाली आहे. सलग चौथ्या वर्षी फिनलँड हा जगातील सर्वात आनंदी देश ठरला आहे. संयुक्त राष्ट्राकडून जगातील सर्वात आनंदी देशाची यादी जारी करण्यात आली. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे आनंदी देशाच्या यादीत भारताचा क्रमांक पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ या देशापेक्षा खाली आपल्याला आढळतो. आता 149 देशाच्या यादीमध्ये भारताचा 139वा नंबर लागतो. म्हणजे आपण इमॅजिनच करू शकतो भारत किती आनंदी देश. India ranks 139 out of 149. ह्याच्यामध्ये फिनलँड फर्स्ट आहे, आइसलँड, नंतर Denmark, Switzerland, Netherland, Sweden, Germany, Norway, New Zealand, Australia हे आपल्याला दिसतात रँकिंगमध्ये. ही यादी जाहीर करताना देशाचे जीडीपी, सामाजिक सुरक्षा, वैयक्तिक स्वातंत्र्य, भ्रष्टाचार अशा विविध मुद्द्यावर प्रश्न विचारले जाऊन हॅपीनेस स्कोर दिला जातो. यानुसार पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ हे देशातील भारतापेक्षा जास्त आनंदी आहेत. म्हणजे शेजारचे जे आपले आहेत सगळे आपल्यापेक्षा जास्त आनंदी आहेत आणि आपणच नैराश्यामधून का गुजरत आहोत काय माहिती. Part of joke. Okay, बघूया दुसरी न्यूज जी आहे, कॅथेड्रल सर्वात सुंदर असं ठिकाण म्हणून ह्याची नेमणूक झाली आहे आणि ताजमहलचा नंबर 8व्या स्थानी आलेला आहे. रुफिंग मेगा स्टोर या संस्थेने वैज्ञानिकदृष्ट्या जगातील सर्वात सुंदर 50 इमारतीची यादी जाहीर केली. त्यात लंडनचे सेंट पॉल्स कॅथेड्रल ही सर्वात सुंदर इमारत मानली जाते. इमारतीचे केंद्र, बनावट, वय यासाठी निकष ठेवण्यात आलेले आहे आणि भारताचे ताजमहल हे 8व्या स्थानी आहे. आता ही कॅथेड्रल जी आहे त्याचं चित्र बघूया आपण. ही किती सुंदर इमारत आहे बघा. जगातली सर्वात सुंदर इमारत म्हणून लंडनमधील कॅथेड्रल हिचा निवड झालेली आहे. दक्षिण आफ्रिकेत जगातील सर्वात धोकादायक रस्ते आहेत आणि भारत ह्याच्यामध्ये चौथ्या नंबरवर आहे. इंटरनॅशनल ड्रायव्हर एज्युकेशन कंपनी झुटोबी या आपल्या रिसर्च स्टडीवरून क्रमवारी जाहीर केली. याआधी 56 देशाचा समावेश करण्यात आला. यामध्ये भारतातील रस्तेही धोकादायक असल्याचं नमूद करण्यात आलं. या क्रमवारीत भारत हा चौथ्या स्थानावर आपल्याला दिसतो. धोकादायक रस्त्याच्या यादीत थायलंड दुसऱ्या आणि UK तिसऱ्या स्थानावर आहे आणि सुरक्षित रस्त्याच्या यादीत दुसऱ्या स्थानावर जपान तर तिसऱ्या स्थानावर स्वीडन आपल्याला दिसतात. 67व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा झालेली आहे. त्याच्यामध्ये दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत आणि अभिनेत्री श्रद्धा कपूर यांचा छिछोरे सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून घोषित केला. हत्येविरोधात युद्ध अशी या सिनेमाची थीम लाईन होती आणि सप्टेंबर 2019 मध्ये छिछोरे हा चित्रपट प्रकाशित झाला. ह्याचे निर्देशक नितेश तिवारी आपण पाहू शकतो. 67व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराच्या यादीमध्ये best feature film goes to Marakkar Arabiyilinte Simham Malayalam picture आहे, त्याला गेला आहे. Star male playback singer Kesari Teri Mitti में त्याला बेस्ट प्लेबॅक सिंगर म्हणून बी पराखला भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट ऍक्शन दिग्दर्शनमध्ये अवने श्रीम नारायण कन्नडला भेटला आहे. सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफीमध्ये महर्षी तेलुगूला भेटला आहे अवॉर्ड. आणि पर्यावरणातील सर्वोत्कृष्ट चित्रपटमध्ये वॉटर बुरियल मोनपा ह्या चित्रपटाला भेटला आहे. आणि सामाजिक विषयावरील सर्वोत्कृष्ट चित्रपट आनंदी गोपाळ ह्या मराठी चित्रपटाला भेटलेला आहे. राष्ट्रीय एकात्मावरील सर्वोत्कृष्ट चित्रपट ताजमहल मराठी चित्रपटाला भेटला आहे. लोकप्रिय मसालेपटमध्ये महर्षी तेलुगू ह्या चित्रपटाला अवॉर्ड हे भेटलेले आहे. 2033 नंतर महाराष्ट्रातील तापमानातील वाढ लक्षणीय झालेली आहे. महाराष्ट्रात 2050 पर्यंत वार्षिक सरासरी तापमानात 0.5 ते 2.5 अंश सेल्सिअस अशी लक्षणीय वाढ होण्याची शक्यता असून विशेषतः 2033 नंतर तापमानातील वाढ प्रकर्षाने जाणार आहे. याचा परिणाम ज्वारी, बाजरी, ऊस, गहू, तांदूळ अशा राज्यातील प्रमुख पिकाच्या उत्पादनावर होणार असल्याचं एका संशोधनातून समोर झालेलं आहे. जानेवारी 2019 मध्ये प्युअर अँड अप्लाइड जिओफिजिक्स या नियतकालिक प्रकाशित झालेल्या संशोधनावरून 2033 नंतर महाराष्ट्रात लक्षणीय तापमान वाढ आहे. पुढील 5 दशकामध्ये 80% म्हणजे 80% जिल्ह्यामध्ये वार्षिक सरासरी तापमान, वार्षिक किमान तापमान, वार्षिक कमाल तापमान यामध्ये लक्षणीय बदल होणार आहे. आता ही ग्लोबल चेंज टेम्परेचर जे आहे हे आपल्या समोर एक प्रकारचं आव्हानच बनणार आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा 5% विकास होणार आहे असं विविध संस्थांनी, म्हणजे आता बघू कोणत्या संस्थेने सांगितलंय. 2021 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेत सुधारणा होऊन वृद्धी दर 5% जाईल हे संयुक्त राष्ट्राच्या एका संस्थेने सांगितलं आहे. कोविड-19चा फटका बसल्यानं 2020 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था 6.9 टक्क्यांनी घसरणार असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. संयुक्त राष्ट्र व्यापार आणि विकास परिषदेने जारी केलेल्या अहवालात यंदा जगाची अर्थव्यवस्था ही 4.7% वाढण्याची शक्यता आहे आणि सप्टेंबरमध्ये हा अंदाज 4.3% हा होता. मुडीज या आंतरराष्ट्रीय पतमान संस्थेने 2021 कॅलेंडर वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर 12% राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. नेक्स्ट आपण न्यूज बघू शकतो की आशा भोसले यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. असा क्वेश्चन Upsc मध्ये विचारू शकतो, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2020 चा कुणाला जाहीर झाला? आशा भोसले. ज्येष्ठ गायिका आशा भोसले 2020 चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला. मराठी, हिंदी तसेच इतर अनेक भाषात त्यांनी गायन केलेले आपल्याला दिसते. 2021-22 मध्ये भारताची अर्थव्यवस्था जगाला मागे टाकल असा रिपोर्ट कोणी व्यक्त केला आहे? ग्लोबल रेटिंग एजन्सी फिचने भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल एक नवा अंदाज व्यक्त केला. फिचच्या अंदाजानुसार 1 एप्रिल पासून सुरू होणाऱ्या वित्तीय वर्षात भारताची अर्थव्यवस्था 12% जास्त वेगाने वाढेल. फिचने भारतीय आर्थिक विकास दराचे जुना अनुमान अपडेट करून नवीन अहवाल सादर केला, ज्यामध्ये दावा करण्यात आला की 2021-22च्या वित्तीय वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 12.8% एवढा राहू शकतो. म्हणजे सगळे मुडीज झालं, फिच झालं, CTAD झालं, अशा संयुक्त राष्ट्राच्या संस्थांनी, CTAD ने अशा विविध संस्थांनी भारताचा जो दर आहे अर्थव्यवस्थेचा वाढण्याचा हा चांगलाच राहील असं सांगितलेलं आहे. फिचच्या अगोदर आंतरराष्ट्रीय मुद्रा कोष आणि मुडीजने देखील वित्तीय वर्ष 2021-22 मध्ये भारताचा इकॉनॉमिक ग्रोथ रेट 11.5% आणि 12% राहण्याचा अंदाज वर्तवला. परंतु फिचचा जो नवीन रिपोर्ट आला आहे त्यामध्ये भारताचा इकॉनॉमिक ग्रोथचा रेट 12.8% होण्याचा अंदाज लावलेला आपल्याला दिसतो. Okay friends, thank you, thank you so much. Please hit the like button, okay, if you like.